नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. आता मार्गशीर्ष महिना चालू आहे आणि मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी म्हणजे उद्यापन आपण करत असतो. त्यावेळेस उद्यापन करण्याआधी तुम्ही हा व्हिडिओ जर बघितला तर नक्कीच तुमचा फायदा होणार आहे. कारण आपण ज्यावेळेस ओटी भरतो, सुवासिनींना बोलून, सात सुवासिनींना बो-, बोलून त्यावेळेस ज्यावेळेस ओटी भरतो त्यावेळेस त्यांची ओटी भरण्याची अगदी वेगळी पद्धत मी तुमच्यासोबत शेअर करते. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास मित्रपरिवारास व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी भरपूर मोठा असा फायदा होऊ शकेल. आणि बघू शकता ज्या पद्धतीने बघा आपण अशा प्रकारे एखादा ब्लाऊज पीस घेतो आणि तो ओटी भरण असं करत असतो, परंतु अशी ओटी भरण करण्याची यावेळेस गरज नाही आहे, कारण अगदी अगदी वेगळी पद्धत आज मी तुमच्यासोबत शेअर करते, ज्यामुळे ते दिसायलाही सुंदर वाटेल आणि एवढ्या मनोभावाने आपण आपला उपवास धरलेला असतो त्याचं काहीतरी वेगळं केल्या, केल्याचा आनंद देखील आपल्याला मिळेल. आणि बघू शकता आपण नेहमीच, अ, ओटी भरणा, भरण्याच्या वेळेला ब्लाऊज पीस, का नारळ किंवा मग गहू, तांदूळ, अ, हळीद, हळद, कुंकू अशा भरपूर ज्या गोष्टी आहेत त्या ओटी भरण्यासाठी देत असतो. तर त्यावेळेस, अ, जो ब्लाऊज पीस आहे तो अगदी वेगळ्या पद्धतीने आपण कशा पद्धतीने देऊ शकतो तेच आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा मी या ठिकाणी एक ब्लाऊज पीस घेतलेला आहे, तुम्ही सुद्धा अशा प्रकारे ब्लाऊज पीस घ्यायचा आहे. आणि बघा मी या ब्लाऊज पीसची अगदी, अ, दोन वेळेस फोल्डिंग करून घेतलेली आहे आणि त्यानंतर जो काही सेंटर आहे त्या सेंटरमधून आपल्याला अशा प्रकारे छोट्या छोट्या ज्या प्लेट्स आहे त्या बनवून घ्यायच्या आहे. खूप सोपी पद्धत आहे. या ठिकाणी आपल्याला कुठेच ब्लाऊज पीसला कट करायचा नाही आहे, अगदी शिलाई मशीनचा देखील आपल्याला वापर करायचा नाही. खूप सोप्या पद्धतीने आपण एक छोटीशी वस्तू या ठिकाणी तयार करणार आहोत, ज्यामुळे आपल्या, अ, ओटी भरण्यासाठी फायदा होणार आहे. आणि बघा मी या ठिकाणी जो काही सेंटर आहे ज्या ठिकाणी आपण प्लेट्स तयार केला त्या ठिकाणी मी एक छोटीशी जी माझ्या स-, अ, साडीची एक लेस होती सुंदर अशी, ती लेस मी कट करून या ठिकाणी लावत आहे. आणि बघा एवढी पूर्ण लेस, अ, लावण्याची देखील गरज नाही आहे, फक्त मी या ठिकाणी दोन राऊंड केले आणि लेसला कट करून काटेपिनच्या मदतीने व्यवस्थित त्याला फिक्स केलेलं आहे. आणि बघू शकता दिसायलाही सुंदर दिसते. आता जे काही लेस आपण लावलेली आहे ती सेंटरमध्ये लावायची आहे, एक साईडला व्हायला नको याची देखील काळजी घ्यायची आहे. आता बघा दोघं ज्या बाजू आहे त्या आपल्याला अशा पद्धतीने ठेवायच्या आहे, पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. आणि बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला जे दोघंही भाग जे आहे ते एकावर एक अशा पद्धतीने ठेवायचे आहे आणि कुठलाही भाग जास्त गोळा होणार नाही किंवा कमी जास्त होणार नाही याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यामुळे व्यवस्थित हे जे भाग आहे ते अशा पद्धतीने जुळवायचे आहे, जेणेकरून कुठेच हे गोळा होणार नाही.
आणि बघू शकतात एकावर एक हे भाग ठेवल्यानंतर आपल्याला या ठिकाणी थोडंसं शिवायचं आहे, म्हणजे सुई धाग्याच्या मदतीने तुम्ही अगदी थोडंसंच शिवायचं आहे, त्यामुळे जास्त काही शिवण्याची गरज नाही आहे, थोडंसंच शिवायचं आहे, त्यामुळे इझिली तुम्ही हाताने देखील हे शिवू शकतात. आणि बघा व्यवस्थितरित्या मी या ठिकाणी दोघं जे भाग आहे अशा पद्धतीने एकावर एक ठेवलेले आहे. आता त्यानंतर हे काही साईडचे भाग आहे बघा. आता हा साईडचा भाग जो आहे तो आपल्याला अर्ध्यापर्यंत शिवून घ्यायचा आहे सुई धाग्याच्या मदतीने. आणि बघा दोघं ज्या बाजू आहे त्या सेम या पद्धतीनेच आपल्याला शिवून घ्यायच्या आहे. पण त्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोटूशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठं कुठं पोहोचला ते. आणि त्यानंतर आपली छान सुंदर गोड अशी ओळख देखील होईल आणि मला तुमचे आभार मानण्याची संधी देखील मिळेल. आणि बघू शकतात मी या ठिकाणी सुई धाग्याच्या मदतीने तुम्हाला हे शिवून दाखवत आहे. खूप सोपी पद्धत आहे, काहीच अवघड नाही आहे, कुठेच आपल्याला ब्लाऊज पीसला कट करायचा नाही आहे. आणि बघा एवढा जो भाग आहे तो मी या ठिकाणी शिवून घेतलेला आहे. सेम त्याच्या समोरीलचा जो भाग आहे तो सुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने शिवून घ्यायचा आहे. म्हणजे पूर्ण कडेपर्यंत शिवायचा नाही आहे, खालच्या साईडने वरच्या साईडपर्यंत अगदी अर्धा जो भाग आहे बघा तेवढा आपल्याला शिवून घ्यायचा आहे. बघा मी या ठिकाणी तुम्हाला व्यवस्थित दाखवत आहे, असं अर्ध्यापर्यंत आपल्याला व्यवस्थित हातामध्ये पकडून हा देखील जो भाग आहे तो सुई धाग्याच्या मदतीने व्यवस्थितरित्या शिवून घ्यायचा आहे. आता बघा ज्यावेळेस आपण ओटी भरण करतो त्यावेळेस आपण ब्लाऊज पीसवरती सगळं काही सामान जे आहे ते देत असतो, परंतु जर तुम्ही अशा पद्धतीने जर ब्लाऊज पीसला जर शिवून एक वस्तू जी आहे ती तयार जर केली तर नक्कीच ज्या काही सुवासिनी असेल त्यांना ते ठेवायला देखील जागा होणार आहे, सोबतच काहीतरी युनिकसुद्धा वाटणार आहे आणि त्या सुवासिनी हे बघून खुश देखील होणार आहे. आणि बघू शकता तशा पद्धतीने मी दुसरा देखील भाग जो आहे तो या ठिकाणी शिवून घेतलेला आहे. मी याआधी देखील भरपूर अशा घरगुती पद्धतीने म्हणजे टाकाऊपासून टिकाऊ वस्तू जे आहे व्हिडिओ जे आहे अपलोड केलेले आहे. खूप म्हणजे खूप छान प्रतिसाद तुमचा त्याकडून मिळालेला आहे. त्यामुळे एकदा ज्यांनी कुणी बघितलेलं नसेल त्यांनी ते सुद्धा चेकआउट करा, कारण तुमच्या घरामध्ये ज्या काही जुन्या वस्तू असतात त्या जुन्या वस्तूंपासून नव्या वस्तू आपण कशा पद्धतीने तयार करू शकतात हे मी भरपूर व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि बघा आता व्यवस्थित दोघं बाजू शिवून झाल्यानंतर राहिला प्रश्न खालच्या बाजूचा. आता बघा असा खालचा भाग आपल्याला असा करून घ्यायचा आहे, म्हणजे शिवलेले जे दोघं भाग आहे ते सेंटरला यायला हवं. इथे चूक होऊ द्यायची नाही आहे. माझ्याकडून देखील सुरुवातीला ही चूक झाली होती, मी पुन्हा याला खोलून पुन्हा हे बनवत आहे, त्यामुळे शक्यतो इथे चूक होते ती चूक होऊ द्यायची नाही. तर बघा जे आपण दोघं सेंटरचे भाग कडेचे भाग जे शिवलेले होते ते अशा पद्धतीने सेंटरला घ्यायचे आहे आणि त्यानंतर खालची जी बाजू आहे बघा ती आपल्याला व्यवस्थित अशा पद्धतीने शिवून घ्यायची आहे. आता तुम्ही माझ्यापेक्षाही सुंदर ही बॅग जे आहे बनवू शकतात.
कारण मी तुम्हाला फक्त एक कल्पना या ठिकाणी दाखवत आहे, माझ्यापेक्षाही तुम्ही सुंदर ही बॅग बनवू शकतात. आता जे काही खालच्या साईडचे जे कोपरे आहे ते आपल्याला अगदी एक एक इंचाचा अंतर सोडून तिथेसुद्धा एक छोटीशी टिप मारून घ्यायची आहे, म्हणजे हाताने शिवायचं आहे. जर तुमच्याकडे शिलाई मशीन असेल तर तुम्ही हे शिलाई मशीनवर देखील बनवू शकतात, काहीच अडचण नाही आहे. आणि बघा व्यवस्थितरित्या आता ही जी बॅग आहे ती आपल्याला सरळ साईडने करून घ्यायची आहे. आणि इतकी सुंदर ही छोटूशी बॅग जी आहे ती आपली ब्लाऊज पीसपासून तयार झालेली आहे. याचा वापर तुम्ही आता संक्रांतसुद्धा येत आहे तर संक्रांतीच्या वेळेला वाण देण्यासाठी सुद्धा अशी बॅग तयार करून वाणसुद्धा देऊ शकतात. खूप लेडीजला आनंद होईल, कारण काय होतं की अशा छोट्या छोट्या वस्तू आपल्याकडे असतात त्या ठेवण्यासाठी याचा नक्कीच फायदा होणार आहे. आणि वरच्या साईडने ज्या ठिकाणी आपण जो काठ लावलेला आहे साडीचा तो सुद्धा असा हँडलला खूप सुंदर दिसत आहे, पकडायला देखील बघा खूप सुंदर ही बॅग तयार झालेली आहे. आता जे काही आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये शेवटच्या गुरुवारी उद्यापन करतो त्यावेळेस तुम्ही ज्या सुवासिनी असतात त्यांना तुम्ही हे देऊ शकतात, म्हणजे त्या त्यांचं नारळ किंवा मग इतर काही गोष्टी ज्या आपण दिलेल्या असतात हळद कुंकू किंवा मग बांगडी वगैरे त्यासुद्धा त्या इझिली यामध्ये ठेवू शकतात. खूप सुंदर ही बॅग तयार झालेली आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल, आवडला असेल तर प्लीज एक छोटूसा लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. आणि भरपूर असे महत्त्वाचे रोजच्या उपयोगात येणारे देखील भरपूर टिप्स अँड ट्रिक्स देखील मी चॅनलवरती अपलोड केलेले आहे, ते सुद्धा एकदा नक्की चेक करा. आणि बघू शकतात खूप सुंदर आणि छोटूशी ही छोटू बॅग जे आहे हँडबॅग आपण हिला म्हणू शकतो, ती या ठिकाणी तयार झालेली आहे. कुठेही ब्लाऊज पीसला कट करण्याची गरज पडलेली नाही आहे. आता ज्यांना कुणाला लेडीजला सुवासिनींना जर वाटत असेल की ब्लाऊज पीसचा खोलून आपण परत ते ते जी आपण टिप मारलेली आहे ती पुन्हा ती खोलून ते इतर कामासाठी वापरू देखील शकतात. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.